सर्वांना नमस्ते. तर आता आम्ही बघा भाईच्या इकडे आलो आहे. तर गाडी आपण पहिले पार्किंगमध्ये नेऊया. गाडी व्यवस्थित आलेली आहे आतमध्ये आणि आता आपण टर्न घेऊया. आणि आपले भाई आणि दिल काय करतात ना ते पण आपण बघूया.
हा
नाश्ता झाला मी तुझा?
हा, माझा नाश्ता झाला.
आणि तुम्ही सर्वांनी नाश्ता केला की नाही सांगा आम्हाला. तर आपली पार्किंग आलेली आहे. बोलता बोलता आपण गाडी पार्किंग करूया. अरे वा, इकडे पण नवीन गाडी लागली आहे, एम एच फॉर्टी सिक्स आणि इकडे एम एच पंधरा आणि मध्ये आपली एम एच थ्री.
हा, झाला ओपन.
येस. अरे वा, टी व्ही लावली आहे. काय बघताय? पंजाबी
टीव्ही चालू आहे, मस्त आहे.
पंजाबी चॅनल.
दिलू, ए दिलो, ए माझी बाबू, ए माझी बाबू, इकडे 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 इकडे, ए माझी बाबू, इकडे ये, इकडे ये, इकडे ये.
दिलू कुठे आहे?
लपते कुठे, हे लपते कुठे, हे लपते कुठे? बघा माझी बाबू, बाबू बघा माझी.
बापरे, तुझ्या डोक्यापासून ते पोटापर्यंत गेली तुझी हाईट.
होय
हे बघा आमची दिलू चालली साफसफाई करायला.
आता हेच झालं ना,
जा दिलू आतमध्ये जा, जा आतमध्ये जा.
कायचा काय आवड बनवला ना त्याने.
आता भाईला बघा हिंदी पिक्चर लावून दिलाय. कोणता पिक्चर आहे काय माहिती, चांदनी चौक टू चायना.
बापू का चपाती पाहिजे?
तुम्ही काय बनवलं जेवायला? चपाती भाजी,
हा, बटाटा आणि चपाती.
बटाट्याची भाजी, चपाती, लोणचं. आता बघा संध्याकाळ झाली आणि आता आपण परत आपल्या घरी आलो इकडे. आणि थोडेफार चेंजेस आम्ही केले आहेत, ते तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसतात आहेत, बरोबर.
बरोबर.
तर आपला कोच हे जे दोन बसायचे आपले होते ते तिथे होते, तिथे असे, तर आपण ते इथे घेतले आहेत, बरोबर.
हा, त्या साईडला होती. हा, इथे घेतली, या साईडला घेतलंय.
तर ही जागा अशी बसायची झाली आहे. आणि जिकडे तिकडे जागा जी अवेलेबल होती तिथे
हा, कपाट ठेवलेलं आहे.
आपण आपला कबोर्ड घेतलेला आहे. आणि त्या कबोर्डमध्ये काय काय आहे बघ, कबोर्डमध्ये काय काय ठेवलं आहे बघ, सर्व अरेंजमेंट केलेली आहे.
हम्म.
हा कबर्ड माझा होता, पण आता हा होमस्टेचा कबर्ड झालेला आहे.
होय, गेस्टसाठी.
हां, सर्व गेस्टचे आपले bedsheet, single bedsheet, double bedsheet आणि त्यांना लागणारे टॉवेल, बेडशीट आणि खाली सर्व ब्लँकेट्स असे सर्व आपण ठेवलेले आहेत.
होय,
आणि ही अरेंजमेंट काही अशी दिसते. आता तू सांग, तुला हा हॉल आपला मोठा वाटतो का आता?
हॉल मोठा वाटतो. आतमध्ये येताना ना, असं इथून आला ना की असा हॉल मोठा वाटतो.
आणि ही पण अरेंजमेंट आत्तापुरती आहे. आणि जसं पाऊस जाईल तसं आपला हा कोच आपला बाहेर जातो, बरोबर ना?
होय, एक कोच बाहेर जाणार आहे.
एक कोच काय का तो पण कोच बघूया.
होय.
आणि इकडे दुसरा पण लागू शकतो असं साईडला पाठी, बघूया आपण चेंजेस.
हा, एकच जाईल बाहेर, एकच राहील. हा, पण झुला लावायचा आहे ना.
हां, तर झुला पण तात्पुरती बघा आम्ही
झुला तात्पुरती, गाद्या भिजतात ना, मग त्याच्यात ती गाद्या काढलेली आहे.
म्हणून तसंच ठेवलेलं आहे. आणि गाद्या आमची इथे आहेत, त्या गाद्या पण बाहेर जातील आणि ही मशीन पण आणि हे पण सर्व आतमध्ये जाणार.
हा.
मग ही पण जागा अवेलेबल होईल, बरोबर.
होय.
आणि बाकी आतमध्ये जो एक्स्ट्रा फ्रीज होता तो पण व्यवस्थित ठेवलेला आहे सर्व.
तर अशी काहीतरी अरेंजमेंट आता म्हणजे चेंजेस काय ना काय करतो आम्ही, कारण जागा व्यवस्थित पुरली पाहिजे ना.
हा, थोडं थोडं.
आता होमस्टेची बुकिंग तुम्हाला सांगतो, आता ऑगस्ट महिना लागणार आहे आणि ऑगस्टपासून आपण होमस्टेची सुरुवात केली आहे.
हा. होय.
August, September, October, November, December, August, September, October, November, December म्हणजे पाच महिन्यासाठी आपण बुकिंगची सुरुवात केलेली आहे.
होय.
मला कमीत कमी सात ते आठ जणांनी सेम डेटवर म्हणजे पंधरा सोळा ऑगस्ट ह्या डेट्स, तेरा चौदा पंधरा सोळा आणि ह्या वीकमध्ये भरपूर रिक्वायरमेंट दिली होती की या डेट्सला रूम अवेलेबल आहेत.
हम्म.
तर कालपर्यंत रूम अवेलेबल होते. आत्ता प्रेझेंट कंडिशनमध्ये सांगतो, ऑगस्टमध्ये दोन दिवस म्हणजे पंधरा आणि सोळाला सर्व रूम बुक केलेले एकाच फॅमिलीनी, तर एकच फॅमिली येणार आहे.
हा. एकच फॅमिली आहे.
म्हणजे वरचे दोन्ही आणि खालचे दोन्ही चारही रूम त्यांनी बुक केलेले आहेत.
वरचे खालचे रूम पूर्ण बुक झाले.
तर त्यांचे बारा ते चौदा माणसं येतील.
हम्म.
तर डेट त्यांनी दिली आहे पंधरा आणि सोळा ऑगस्टला पूर्ण चारही रूम बुक झालेले आहेत August two thousand twenty four. आणि तेरा ऑगस्ट आणि चौदा ऑगस्टला गोल्डन रूम बुक झालेला आहे.
हम्म.
बाकी तेरा चौदाला बाकी तिन्ही रूम अवेलेबल आहेत आणि बाकी इतर दिवसाला पण बाकी सर्व अवेलेबल आहे. सप्टेंबरची बुकिंग अजून झालेली नाही. ऑक्टोबरमधले पण काही दिवस बुक झालेले आहेत, कोण कोणकोणते दिवस अवेलेबल आहेत. तसेच नोव्हेंबरपर्यंत नोव्हेंबरची पण दोन दिवसाची बुकिंग झालेली आहे.
होय.
आणि यामध्ये आपल्याला एक रिपीट बुकिंगसुद्धा आहे, म्हणजे जे आलेले गेस्ट परत आले त्यांची एक रिपीट बुकिंग, म्हणजे जिकडे तुम्हाला बुकिंग नंबरवरती रिपीट बुकिंग दिसतील तिकडे समजायचं की ते गेस्ट आलेले गेस्ट आहे, म्हणजे दुसऱ्यांदा येतात आहे किंवा तिसऱ्यांदा येतात आहे, जास्त वेळ म्हणजे पहिल्यांदा येऊन गेलेले ते राहून गेलेले आहेत.
हा. हम्म.
तर अशी कंडिशन आहे. आणि बुकिंग नंबर मी परत सांगतो, eight six five seven three five seven four two six, eight six five seven three five seven four two six या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सॲप मेसेज करा.
हम्म.
ह्या फोनचा नंबर दिला मी तुम्हाला, फक्त व्हॉट्सॲप मेसेज करा आणि तुम्ही बुकिंग करू शकता आजपासून August, September, October, November, December पाच महिन्यासाठी आपला होमस्टे ओपन आहे. आणि जे आता जे रेट्स आहेत तेच ओल्ड रेट्स आहेत, पण तुम्ही थोड्या दिवसानंतर जेव्हा ऑन the spot booking कराल तर प्रत्येक रूममागे तीनशे रुपये वाढलेले असणार. फॉर एन एक्झाम्पल सांगतो, जे आता बुकिंग केलेले आहेत ॲडव्हान्स बुकिंग, बघ ते चारही रूम ज्यांनी बुक केले आहेत ना, तर प्रत्येकी रूममध्ये तर तीनशे वाढले, तर चार रूमचे किती थ्री फोर जा ट्वेल्व म्हणजे बाराशे रुपये त्यांचे आता ते कमी प्राईजमध्ये, कारण पुढच्या ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरला प्रत्येक रूममध्ये तीनशे रुपये वाढणार आहेत. गोल्डन रूममध्ये बावीसशेचं पंचवीसशे होणार, सेम प्राईस खालचे बाराशेचे पंधराशे होणार आहेत.
हा.
तर सर्वांनी अर्ली बुकिंग करून घ्या आणि बुकिंग झाल्यावरती आम्ही कन्फर्मेशन पाठवू आणि तुम्हाला डेट विजिबल होतील की ते डेट बुक झालेत. व आता पाऊस कमी झाला आहे ना, हां, तर तुम्ही इथे येऊ शकता आणि तुम्हाला काय काय पाहिजे ते सुद्धा सर्व सांगू शकता.
आता पाऊस पण कमी झालाय. हो.
आणि फिरवायला आम्ही तुम्हाला गाडी बुक करून देऊ, त्याच्यामध्ये तुम्ही फिरू शकता.
हम्म.
ओके, चला, बाय बाय.
बाय.